आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
शिक्षा झालीच पाहिजे.
ओके. शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. जय नरहरी.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
4 दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात आमच्या सोनार समाजाची कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या नावाच्या चिमुकलीच्या मुलीवर एका नराधमाने अत्याचार केला, तिच्या शारीरिक छळ केला व तिला नंतर तिच्या डोक्यात दगड मारून तिला संपवण्याचं काम हे क्रूर कृत्य ह्या नराधमानं केलेलं आहे. आमच्या सोनार समाजातील अग्रगण्य संघटना भारतीय नरहरी सेना या संघटनेमार्फत या घटनेचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करत आहोत. आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे, मुख्यमंत्री साहेबांकडे, की या नराधमाला कुठला पोक्सो लावू नका, कुठली जन्मठेप देऊ नका, या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी असं आमची मागणी आहे.
झालीच पाहिजे.
आज आम्ही नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयात साहेबांना निवेदन देण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. अशा आरोपीला पोचण्यापेक्षा याचे लिंग छाटून याला फाशी मिळावी ही आमची सर्वांची मागणी आहे. मी लोकप्रतिनिधींना विनंती करतो, खासदार, आमदार, मंत्र्यांना, की तुम्ही राष्ट्रपतीकडे तगादा लावा, यावर एक कायदा काढा. दोन्ही सभागृहात, देशाच्या सर्वोच्च सभागृहात हा कायदा एक पारित करा आणि कुठल्याही नराधमाला पोक्सो हे लावण्यापेक्षा यांना फाशीची शिक्षा व्हावी ही आमची सर्वांची मागणी आहे. हा आमच्या समाजाचाच विषय म्हणून नाही, समाजातील कुठल्याही समाजातील बाईलेकी असेल, कुठली काही असेल, त्याच्यावर अत्याचार होता कामा नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही या घटनेचा भारतीय नरहरी सेनेतर्फे तीव्र जाहीर शब्दात निषेध करतो. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी.
मालेगावची जी घटना आहे तर ही संबंध भारताला माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. ही जी चिमुकली होती यज्ञा जगदीश दुसाने, 16/11/2025ला हिच्यावर एका नराधमाने अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केला आणि तो खून एवढा भयानक, आम्ही तिच्या काही फोटो पाहिल्यात तर काळीज पेटवून लावणाऱ्यासारख्या त्या फोटो होत्या. आणि ही जी घटना आहे ही एकाच कुठल्या विशिष्ट एका समाजाची नसून तर या संबंध भारतातल्या माणुसकीच्या समाजाला एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. तेव्हा आम्ही सिडको हडको सराफ असोसिएशनच्या वतीने व भारतीय नरहरी सेनाच्या वतीने या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सर्व सुवर्णकार समाज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आम्ही त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्ट लावून त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि न्यायव्यवस्थेने पण असा विश्वास दर्शवला पाहिजे की त्याला फाशी देऊन न्यायव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास हा कायम राहिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा अशा घटना या राज्यात घडतात, आता काल मला वाटतं भाग्यनगरला एक अशीच घटना घडलेली आहे, एका चिमुकलीवर तो असाच अत्याचार झालेला आहे. तर माझी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती आहे, जे यूपीचे योगी आदित्यनाथ करतात त्याच पद्धतीनं तुम्ही पण पाऊल उचला साहेब, आणि अशा नराधमांना डायरेक्ट एन्काउंटर करा, फाशी बी नको, करा त्याचा एन्काउंटर. आज जे घडत आहे युपीमध्ये, आज युपी शांत आहे आणि Maharashtra हा बिहार आणि युपी सरच्या मार्गावर चाललेला असं मला वाटतं. तेव्हा माझी अशी विनंती आहे की शासनाने या केसकडे नव्हे तर संबंध Maharashtra त ज्या ज्या अशा घटना घडलेल्या आहेत, ह्याच मुलीसोबत नसून अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्या सगळ्या नराधमांना फाशी ही शिक्षा झालीच पाहिजे असं आमचं मागणी आहे. थांबतो.